तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
रस्ता आणि पुलाच्या अभावी ढोरपगाव परिसरातील शेतकरी त्रस्त. शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा शेतीवरच अवलंबून असतो. शेतीच्या मिळकतीतूनच शेतकरी आपला प्रपंच चालवतो. शेतकऱ्यांचे शेतजमीन ही सर्व निसर्गावर अवलंबून असते. निसर्गाने साथ जर सोडली तर शेतकरी हवालदिल होऊन जातो. तसेच अनेक संकटांशी शेतकऱ्यांना मात करावी लागते. प्रत्येक शेतकरी आपल्या जीवाचं रान करून शेती करत असतो. आपला संपूर्ण उदरनिर्वाह असलेल्या शेतीपर्यंत जर शेतकरी पोहोचू शकत नसेल तर शेती करणे कठीण तर आहे, त्याचप्रमाणे आपला प्रपंच चालवणे देखील अवघड आहे. अशीच धक्कादायक बाब ढोरपगाव परिसरातील शेतकऱ्यांसोबत दिसून येत आहे. ढोरपगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतात जाण्यासाठी रस्ता नाही आणि पुलाअभावी शेतात जाण्याचा संपर्क तुटल्याने शेतकरी कमालीचे त्रस्त झाले आहेत. शेतकऱ्यांच्या या नुकसानीचा विचार करून शासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन गाव व शेतकऱ्यांकरिता तात्काळ रस्ता तसेच उड्डाणपुलाची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, ढोरपगाव.